नमस्कार मंडळी, आज आपण ढाबा स्टाईल मटर पनीर बनवायला शिकू. मटर पनीर बनवण्यासाठी मी दोन कांदे, आलं लसूण, टोमॅटो, काजू आणि कोथिंबीर घेतली होती. हे चिरून घेतलेलं मिश्रण मी सगळं बारीक करून घेतलं. बारीक करून घेतल्यानंतर कढई कढईमध्ये तेल गरम केलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून पनीर फ्राय करून घेण्यासाठी ठेवलं. हे बघा, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद टाकून घेतल्यानंतर बारीक केलेलं पनीर त्यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचं. पनीरचे तुकडे बा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. फ्राय झाल्यानंतर एका ताटात काढून घ्यायचे. ताटात काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये मी कांदा बारीक केलेला टाकून घेतला. या कांद्यातलं पाणी सगळं आटेपर्यंत, लालसर भाजेपर्यंत ह्या हा कांदा हलवून घ्यायचा. त्यानंतर बारीक केलेलं टोमॅटो टाकून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि कांदा टोमॅटो मिक्स केल्या झालेला एका साईडला कढईमध्ये सोडून घ्यायचा आणि त्यामध्ये एक ते दोन पळ्या तेल ओतून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडल्यानंतर लसूण खोबरं टाकून घ्यायचं. त्यामध्ये लसूण खोबरं टाकल्यानंतर तरी पावडर एक चम्मच टाकून घ्यायची, गावरान मसाला एक ते दीड चम्मच टाकून घ्यायचा. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यामध्ये बारीक केलेलं आलं लसूण टाकून घ्यायचं. आता हे सगळंच मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अजून एक पळी तेल ओतून घेऊया आणि ओला वाटाणा टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मटर पनीर मिक्स मसाला अख्खं पॅकेट असतं त्यामधला अर्ध पॅकेट टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया. त्यानंतर थोडंसं पाणी ओतून घेऊया त्यामध्ये, त्या मसाल्यात, तयार केलेल्या मसाल्यामध्ये. आता हे चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडीशी उकळी येऊ द्यायची ह्या मसाल्याला. त्यानंतर बारीक केलेला काजू होता तो मी पाण्यामध्ये पातळ करून घेतला आणि ते पा काजूचं काजूचं पाणी या मसाल्यात ओतून घ्यायचं. आता या मसाल्याला चांगली एक दोन तीन मिनटं उकळी येऊ द्यायची, शिजू द्यायचा हा मसाला चांगला. उकळी आल्यानंतर फ्राय करून घेतलेलं पनीर त्यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, पनीर टाकून घेतलं. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर राहिलेला मसाला होता ना मटर पनीर मिक्स मसाला, तो निम्मा पॅकेट टाकून घ्यायचं. या मसाल्यामुळं पनीरची चव सेम ढाब्यासाठी सारखी, हॉटेलसारखी लागते आणि भाजीला घट्टपणा भरपूर येतो.
खूप सुंदर लागते भाजी. ही भाजी तर खायला वासच एवढा भारी सुटलाय, एकदम मस्त झाले. तुम्ही पण करून बघा नक्कीच. आता वरून थोडंसं एक दोन तीन चम्मच तूप घालून घ्यायचं या भाजीला. आता आपण हॉटेलसारख्या रोट्या बनवायला घेऊया. रोट्या बनवण्यासाठी मी दोन ते तीन वाट्या मैदा घेतला होता. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, सोडा पण टाकतात, पण घरी बनवत असल्यामुळे मी सोडा नाही टाकला. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे बघा, घट्ट पीठ मळून घेतलं मी. आता त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून त्याच्या पातळ अशा चपात्या लाटायच्या. हे बघा, अशा रोट्या लाटल्या पातळ एकदम. त्याला बटर लावून घ्यायचं भाजलेल्या रोटीला. अशा घरच्या घरी बटर रोटी बनवायची. हॉटेलचं खाण्यापेक्षा घरच्या घरी करून बघा, मस्त लागतं खायला. भाजी पण खूप छान झाली, घट्टपणा पण आलाय मस्त. रोट्या पण सेम हॉटेलसारख्या झाल्यात. तुम्ही पण असं करून बघा, खाऊन बघा आणि भाजी कशी वा कशी वाटली रेसिपी भाजीची ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू पुन्हा अशा सा अशाच दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट नक्की करा करून सांगा कशी वाटते भाजी रेसिपी.